गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि hospital G M C Chhatrapati Sambhajinagar पदभरती प्रक्रिया जे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं होतं परीक्षेचं उद्यापासून सुरू होत आहे. तर परीक्षेसाठी तुमची तयारी कशी असणं आव-, आवश्यक आहे. परीक्षेचा सिलेबस, एक्झाम पॅटर्न तुम्ही पाहिलाच असेल. परीक्षेसाठी निगेटिव्ह पॅटर्न आहे का, त्याचबरोबर इतर सगळ्या महत्त्वाची माहिती आपण पाहूयात. त्याचबरोबर जे ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट होते त्यांच्यासाठी जे परीक्षेचं प्रवेशपत्र आहे पुन्हा एकदा डाउनलोड करण्यासाठीचा ऑप्शन देण्यात आला होता. त्यांचे जी ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा टेक्निकल प्रॉब्लेमसाठी आला होता, तर त्यामध्ये पाहू शकता नवीन प्रवेशपत्रसुद्धा या अगोदरच उपलब्ध झाली आहेत. जर तुम्ही पुन्हा एकदा रिवाईज प्रवेशपत्र डाउनलोड केले नसतील तर डाउनलोड करून घ्या, कारण पुन्हा एकदा रिवाईज प्रवेशपत्र तुम्ही जेव्हा अर्ज जो आहे पुन्हा एकदा केला होता ई डब्ल्यू एससाठी, तर त्या पद्धतीने नवीन प्रवेशपत्र डाउनलोड करून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत या संदर्भातल्या महत्त्वाची माहिती जी एम सी छत्रपती संभाजीनगर पदभरतीसाठीच्या महत्त्वाच्या अपडेट आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. या पदभरतीची परीक्षा देणारे जे गड्ड वर्ग चार संवर्गातील सरळ सेवा भरती परीक्षेचे उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना परीक्षेसाठी शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. तर पाहूयात काय काय महत्त्वाच्या अपडेट आलेले आहेत आणि परीक्षा जी आहे परीक्षेमध्ये निगेटिव्ह पॅटर्न आहे का, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल या संदर्भात विस्तारित माहिती. तर पाहू शकता ही जी एम सी ची जी अधिकृतची लिंक आहे याद्वारे पाहू शकता. ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी सुद्धा ऑप्शन देण्यात आला होता. आता ही जी वेबसाईट आहे जी एम सी छत्रपती संभाजीनगरसाठीची, तर याद्वारे तुमची जी परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे हे परीक्षेचं हॉल तिकीट हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. लॉग इन सेक्शनवर क्लिक केल्यानंतरनं तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलंच असेल या अगोदर. E W E W एसचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी नवीन रिवाईज त्यांचं हॉल तिकीट जनरेट झालं होतं, तर ते पुन्हा एकदा डाउनलोड करून घेणं आवश्यक आहे. संपूर्ण जाहिरात तुम्ही पाहिली असेल, पाहू शकता पंचवीस ऑगस्टपासून परीक्षा जी आहे सुरू सुरू होत आहे. टी सी एस मार्फत परीक्षा घेतली जात असून टी सी एसचा जो पॅटर्न आहे मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता या पद्धतीने जे शंभर प्रश्न आणि दोनशे गुण जे आहेत यासाठी असणार आहेत, प्रत्येकी दोन गुण प्रत्येक प्रश्नासाठीचे. तर या पद्धतीने पॅटर्न तुम्ही या अगोदर टी सी एसची परीक्षा दिली असेल तर तुम्हाला पॅटर्न जो आहे अंदाजित कसा असणार आहे याबद्दल माहिती असेलच. उद्या पेपर झाल्यानंतर सुद्धा आपण पॅटर्ननुसार जे महत्त्वाचे म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जात आहेत या संदर्भात सुद्धा व्हिडिओ सेशन घेणार आहोत. तर तुम्ही विस्तृत जी जाहिरात आहे या अगोदर चेक केली असेल. प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता पूर्ण झाली. आता पाहू शकता जी एक्झॅक्टली जो पॅटर्न आहे प्रत्येक पदासाठीचा एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस हा सेम आहे. परीक्षा जी आहे दहावी दर्जाच्या समान असेल आणि त्याबरोबरच निगेटिव्ह पॅ पॅटर्न जे आहे म्हणजे निगेटिव्ह मार्किंग जे मायनस मार्किंग असते तर या परीक्षेसाठी मायनस मार्किंग लागू असणार आहे.
त्याचबरोबर ई डब्ल्यू एस प्रवर्गातील सुधारित अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी सुद्धा सूचना जारी करण्यात आल्या होत्या. या पद्धतीने सदर कालावधीत ई डब्ल्यू एस प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी आपले सुधारित अर्ज सादर केले आहेत अशाच उमेदवारांना ई डब्ल्यू एस प्रवर्गातून सुधारित प्रवेश मिळतील याची नोंद घ्यायची आहे. आणि त्यांचा सुधारित अर्ज जो आहे आपले सुधारित अर्ज सादर न केल्यामुळे ज्यांचा अर्जांचा विचार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून कर केला जाणार नाही. म्हणजे पाहू शकता ज्या उमेदवारांनी ई डब्ल्यू एस प्रवर्ग निवडला होता आणि त्याच्यानंतर तांत्रिकदृष्ट्या जो प्रॉब्लेम आला होता त्यामुळे ओपन कॅटेगरी सिलेक्ट दाखवत होती, तर अशा उमेदवारांना पुन्हा एकदा ई डब्ल्यू एसमधून अर्ज करण्यासाठीची लिंक ही खुली करून देण्यात आली होती. आणि ज्यांनी दिलं असेल त्यांचं सुधारित प्रवेशपत्र ते डाउनलोड करू शकतात आणि ज्यांनी केलं नसेल ते डायरेक्टली ओपन प्रवर्गामध्ये मोडतील. ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. तुम्ही तुमचं हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकता. हॉल तिकीटवर प्रवेशपत्र जे आहे या ठिकाणी परीक्षेचा दिनांक, परीक्षेची वेळ, परीक्षेचं ठिकाण, त्याचबरोबर तुमची कॅटेगरी इत्यादी संदर्भातली सगळी माहिती हे दर्शवली जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी अपडेट आहे G M C Chhatrapati Sambhajinagar पदभरतीसाठीची ही अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. पदभरती परीक्षा टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहे. या अगोदरसुद्धा टी सी एस पॅटर्ननुसार परीक्षा झालेली आहेत. आणि यामध्ये दुसरी एक महत्त्वाची माहिती म्हणजे पाहू शकता ग्रुप लेवल टायमर, म्हणजे प्रत्येक जो विषय आहे, टॉपिक आहे सब्जेक्टसाठी, तर त्यानुसार तीस तीस पंचवीस पंचवीस प्रश्नांचा एक ग्रुप असेल. या ग्रुपनुसार तुम्हाला त्या वेळेमध्येच ते प्रश्न सोडवावे लागतील आणि त्याच्यानंतरनं एकदा का टाइमपास झाल्यानंतर ना पुन्हा ते पंचवीस प्रश्न जे आहे तुम्ही चेक करू शकत नाही आहे. डायरेक्टली पुढचे पंचवीस प्रश्न ए बी सी डी अशा पद्धतीने हा ग्रुप लेवल टायमर टी सी S पॅटर्नमध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने ही भरती परीक्षा G M C Chhatrapati Sambhajinagar पदभरती प्रक्रिया अपडेट करण्यात आली आहे. महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट, त्याचबरोबर पेपर पॅटर्न कसा येत आहे या संदर्भातल्या अपडेटसुद्धा मिळवण्यासाठीच आपल्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.